सोडावं काय आणि धरावं काय ग, डोसक्यात भिनलं पिस. सोडावं काय आणि धरावं काय ग, डोसक्यात भिनलं पिस. साहेब म्हणाले कसं ग बाय बाय, मॅडम म्हणतील तसं. साहेब म्हणाले कसं ग बाय बाय, मॅडम म्हणतील तसं. हे मिडी आली, मॅक्सी आली, मराठीत गाऊन आली. मिडी आली, मॅक्सी आली, मराठीत गाऊन आली. चंद्रकोर साडी आली, तलंग तंग तलम नेसून पोल्ट्रीमधून तलंग आली. Three piece, two piece, four piece, अंग प्रदर्शनाचा पाडला किस. विदेशी संस्कृतीच्या जाळ्यात अडकलं देशी मास. सोडावं काय आणि धरावं काय ग, डोसक्यात भिनलं पिस. साहेब म्हणाले कसं ग बाय बाय, मॅडम म्हणतील तसं. साहेब म्हणाले कसं ग बाय बाय, मॅडम म्हणतील तसं. आई ठेवली वृद्धाश्रमात, सासूलाच म्हणतो आई. आई ठेवली वृद्धाश्रमात, सासूलाच म्हणतो आई. सासूरवाडीत भांडी घासतो MA B.Ed जावाई. जन्मदात्याची अशी तरा, बहीण उगारते भावावर सुरा. रुंद झाल्या वाटणीच्या वाटान, भावजय काढती दिराचा काटा. पैशाच्या खेळात उलट पडलं फास. पैशाच्या खेळात उलट पडलं फास. सोडावं काय आणि धरावं काय ग, डोसक्यात भिनलं पिस. साहेब म्हणाले कसं ग बाय बाय, मॅडम म्हणतील तसं. हे शाळेचा बिघडला मायना, शिक्षण झाले मेड इन चायना. शाळेचा बिघडला मायना, शिक्षण झाले मेड इन चायना. वापरा आणि फेकून द्या, आपणच आपली शेकून घ्या. बाप पुरवतो पोराला कॉप्यान, शिक्षणाच्या वाटा केल्या सोप्या. बघता बघता शान झालं येड आणि निकाल पाहून पोराचा बाप वाटतो पेड. रिकाम झालं डोकं, रिकाम झालं खिस. सोडावं काय आणि धरावं काय ग, डोसक्यात भिनलं फिस. साहेब म्हणाले कसं ग बाय बाय, मॅडम म्हणतील तसं. हे देशी गाय गेली, वासरू गेलं, बिनशिंगाचं जर्सी आलं. देशी गाय गेली, वासरू गेलं, बिनशिंगाचं जर्सी आलं. गोटा झाला उदास, सारी इंजेक्शनाची पैदास. गावात लय त्याचा आदर, कोड त्याचा फादर.
गावात त्याचा लय त्याचा आदर, कोण त्याचा फादर, अशा ह्या जर्सी खोंडाला दिसला नाही खांदा. आणि शेत शिवारात माती संग त्याचा जुळला नाही सांधा. कधी तुडवली नाही खळ्यातली रास, सोडावं काय आणि धरावं काय ग, डोसक्यात भिनलं पिस. साहेब म्हणाले कसं ग बाय बाय मॅडम म्हणतील तसं. बाटलीत बाटली इरसाल बाटली, जसा बाळ मोठा होई तशी बदलत गेली बाटली. बाटलीत बाटली इरसाल बाटली, जसा बाळ मोठा होई तशी बदलत गेली बाटली. बालवाडीत घेऊन गेला वॉटरची बाटली, बालवाडीत घेऊन गेला वॉटरची बाटली. कॉलेजात पिला थम्सअपची बाटली. प्रेमामध्ये मिळाला धोका, मग सांभाळली व्हिस्कीची बाटली. बाटल्या फोडून पडला आजारी, डॉक्टरने दिले औषधाची बाटली. नाका तोंडात कोंबल्या नळ्या, कोपऱ्यात उभी ऑक्सिजनची बाटली. स्मशानी कावळा घाली घिरट्या, स्मशानी कावळा घाली घिरट्या, आणा म्हणाला देशीची बाटली, आणा म्हणाला देशी दारूची बाटली. बाटलीचा महिमा थोर, कोड सोडवू कसं, सोडावं काय आणि धरावं काय ग, डोसक्यात भिनलं पिस. साहेब म्हणाले कसं ग बाय बाय मॅडम म्हणतील तसं. साहेब म्हणाले कसं ग बाय बाय मॅडम म्हणतील तसं. धन्यवाद.